म्हणा तर मी तर लाईनच लावून ठेवली, आता कोणाकोणाचं दाखवत बसा म्हणलं असू द्या, ठेवून देते. तर हे जेवढं शिवलं तेवढं मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर कसे वाटले ते मला नक्कीच सांगा. हॅलो, हाय, नमस्कार माझ्या गोडताईंनो, मैत्रिणींनो. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की ब्लाऊज कसे आणि किती शिवले. तर बघूया मग कसे आणि किती शिवलेले ते पण बघूया डिझाईन. हे बघा, हे एक नंबरचा ब्लाऊज आहे आणि अशा पद्धतीचं मी साडीचा जो कपडा होता ना ते कपडा मी असं छोटंसं थोडंसं काढून मी इथं गळ्याला लावले आणि छोटीशी अशा पद्धतीची मी लेस लावली. जास्त ओव्हर डिझाईन नको हवी ती. ये तर हे बघा, हे शॉर्ट स्लीव्ज आहे आणि ह्याचा पानगळा एकदम मस्त आणि कटोरी ब्लाऊज आहे. काय करायचं,
टाकायचं एक तर फाटलं.
फिटिंग करायचं आहे का?
नाही, उसवलं त्या ठिकाणी. चांगलंच आहे, उसवलं पाठीमागे.
चालेल, ठीक आहे, देते नंतर तुला काय नाही.
हां.
तर हे बघा, एक नंबरचा हा ब्लाऊज झाला. तर दाखवते दुसरे पण कसे आहेत, कारण हे घेऊन जातात ना म्हणून त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. हे आणि हे एकाच ताईंचे आहेत आणि ह्याचं मी व्हिडिओ ब शूट केलेला आहे, तर ह्याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. तर कसं डिझाईन वगैरे काढायची ती तुम्ही नक्कीच बघा. मी अजून अपलोड केलेलं नाही आहे, करणार आहे लवकरच. तर तुम्ही नक्कीच बघा माझ्या चॅनलवरती जाऊन, जेव्हा अपलोड करेल ना. आणि सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटून जाईल. तर हे हे आणि एकाच ताईचे आहे, तर ड परत एकदा दाखवते. तर त्याची डिझाईन तशी काढली आणि ह्याची बघा साधी सिंपल एकदम गोल गळा आणि साधा सिंपल एकदम मस्त शॉर्ट स्लीव्हजच आहे याचा पण, एकदम गोल गळा आणि अशी लेस लावली मी. हे पण कटोरीच आहे, ते घडी मारून ठेवले होते ना म्हणून थोडंसं असं गोळा झाले, एकावरती एक घडी मारून ठेवले होते. अजून भरपूर आहेत असे शिवलेले तर दाखवण्यासाठी, पण म्हटलं चला आता हे घेऊन जातील ना म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे झाले दोन. तिसऱ्या नंबरचा बघूया.
हे बघा, ही अशी डिझाईन. ह्या डिझाईनचा आता सध्या ट्रेल खूपच चाललेला आहे, म्हणून मी अशी डिझाईन, कारण एक मी टाकला आहे, एक व्हिडिओ टाकला आहे अशा डिझाईनचा कसं शिवायचं ते. तर त्या ज्यांचा शिवला होता ना त्यांचं बघून तेही घेऊन आले, त्यांचं त्यांच्या अंगावरती डिझाईन ही बघ बघितले आणि मला असा शिवा म्हणून त्यांनी असंच डिझाईन मला शिवायला सांगितले. तर कशी वाटली डिझाईन? शॉर्ट स्लीव्ज आहे, साध्या सिंपल साडीमधला आहे आणि हे पण कटोरीच आहे. हे चौतीस साईजचा आहे ब्लाऊज, खूप मोठा आहे. तर हे झाला तीन नंबरचा आपला ब्लाऊज. तर चार नंबरचा घेत दाखवतो तुम्हाला. हे बघा, साधा सिंपल एकदम फिनिशिंग सहित एकदम मस्त. हे बघा अशा पद्धती. हे का रात्रीच आला होता शिवण्यासाठी, तर मी रात्री बारा वाजूकना शिवून ह्याला कंप्लीट करून ठेवले. आज हे घेऊन जाणार आहेत, त्यांना जायचे गावाला, गावकडचे पाहुणे आल्यात, त्यांचा हा ब्लाऊज आहे. आणि हे फोर टच आहे. हे बघा, फोर टच ब्लाऊज आहे आणि थोडीशी लॉंग म्हणजे नऊ इंचाचे स्लीव्ज आहे. फोर टच ब्लाऊज आहे, काटापदराच्या साडीमधला. साडी पण आहे, साडीला आता पिको करायचं आहे, ते आता थोड्या वेळात निघतीलच. आणि पण ही मी रात्री बारा वाजेपर्यंत स्टिच केलेला ब्लाऊज आहे. अजून ह्याला काच बटन लुक करायचं आहे, तर करीन लवकरच. खूप गरमी व्हायला लागली, गरमी होते जास्तच. तर बघा अशा पद्धतीचे हा माझा ब्लाऊज कसे झाले ते नक्कीच मला सांगा. कुठला ब्लाऊज आवडला, कुठली डिझाईन आवडली ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीचे हे चार ब्लाऊज माझे रेडी आहेत अर्जंटचे. सांगितलं तर अर्जंट, तर पण माहीत नाही कधी येतील ते घेण्यासाठी. म्हटलं चला हेच एखादी एखादी ह्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, ते लवकरच टाकीन मी, तर नक्कीच बघा. तर बाकीच्याचं काही केलेलं नाही, कारण अर्जंट आहे, तर गावाला जायचं आहे सगळ्यांना, म्हणून मी व्हिडिओ काय बनवत बसले नाही, पटापट शिवूनच घेतले. तर ह्याच्यामधली साडी दाखवते तुम्हाला, साडी कशी, जो ही रात्री शिवला ना ह्याची साडी दाखवते तुम्हाला. ह्या साडीचा खूप ट्रेल चाललेला आहे आता सध्या. हे बघा, ह्याची साडी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे साडी आहे याच्यामध्ये एकदम सॉफ्ट मस्त डोला सिल्क, डोला साडी, याचं नाव डोला साडी असं नाव आहे साडीचं. ज्यांना माहीत आहे त्यां ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगते, माहीत असणाऱ्याला तर असेलच. डोला सिल्क साडी आहे, खूप छान एकदम मस्त सापून चोपून बसणारी आहे, छान साडी आहे मस्त. ते आता येतीलच घेण्यासाठी त्यांना, कारण गावाला जायचं आहे. मी अर्जंट ब्लाऊज शिवला, आता ह्याचं आपल्याला फक्त पिको करायचं आहे आणि काच बटन हुक लुक करून आपल्याला द्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीचं माझं रुटीन चाललेलं आहे ब्लाऊजचं. चला तर मग मैत्रिणींना कशी वाटली ब्लाऊज ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका आणि असंच तुमचा सपोर्ट असू द्या. चला तर मग तर बघून घ्या. तर आज रात्री एक अजून एक साडी आली आहे. हे बघा साडी खूप छान साडी आहे, मस्त. आणि ह्याच्यामधला ब्लाऊज शिवायचा आहे, ब्लाऊज पण आहे. ब्लाऊज शिवण्यासाठीच रात्री साडी आलेली आहे. आता खोलून वगैरे दाखवत बसत नाही मी, कारण खूपच छान साडी आहे, मस्त, मला तर आवडली. कलर पण छान आहे. हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे. मस्त साडी. ब्लाऊज शिवून ह्याला फॉल विडिंग करायचं आहे. तर हे बघा, इथे एवढे ब्लाऊज ठेवले परत आणि शिवण्यासाठी. हे बघा, हे किती आहे? एक, दोन, तीन, तीन भरपूर आहेत तसे. चला तर मग आता हे मी ठेवून देते वरती, जेव्हा येतील तेव्हा घेऊन जातील. आणि मी आता ह्याला काजा बटणं करून घेते. ताईंनो, मी इथंच व्हिडिओ एंड करते. तर भेटू या अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि जाता जाता एक लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.